हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे संकष्ट चतुर्थी. तर त्यामुळे मी इकडे वांग्याची भाजी टाकलेली आहे. संध्याकाळचं ॲक्च्युली मी संध्याकाळी ब्लॉग शूट करत आहे हा. तर मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत आहे. बघा, वांग्याची भाजी टाकलेली आहे आणि एक साईड टाकलेला आहे जिरा राईस. तर बघा, मी स्वयंपाकाला वांग्याची भाजी, जिरा राईस, चपाती आणि गुलाबजाम रात्रीच केलेले आहेत. सो ते आहे स्वीटमध्ये आणि मोदक करायचे आहेत. सो असा आजचा बेत आहे संध्याकाळचा. आणि काय रे,
मला बी दाखव की.
हा तुला पण दाखवते. तर हे बघा माकड इकडे काय चालू ह्याचं. ती भांडणुकू जाळी ती आपल्याला ओनर बाहेर काढीन बरं का. ठेवती पटकन, हात लावू नको त्याला. तर वेदांचं चालू आहे बाहेर खेळणं आणि माझं चालू आहे स्वयंपाक. तर चला आता भाज्या तर टाकलेल्या आहेत आणि भाजी आणि भात दोन्ही शिजेपर्यंत मी आता मोदक करून घेते. म्हणजे हे दोन्ही शिजेपर्यंत माझे मोदक होतील आणि नंतर लगेच मोदक तळून घेता येतात आणि चपात्या करून घेता येतात. तर मी साधे सिंपलच मोदक करणार आहे, साखर भरूनच फक्त. म्हटलं होतं उकडीचे मोदक करावे, पण कंटाळा केला नंतर, तर त्यामुळे फक्त साखर भरूनच करते आता. पीठ मी मगाशीच मळून ठेवलेलं आहे, छान भिजतंय त्यामुळे बघा, आणि मस्त भिजलेलं आहे. आणि आज संध्याकाळी आम्हाला Rakhi celebration पण करायचं आहे. मी राख्या बांधलेल्या नाहीत अजून वेदांतला आणि वेदांच्या पप्पाला, सो त्यामुळे आज राख्या पण बांधाव्या लागतील. त्यामुळे स्वयंपाकाचा राडा लवकर आटपून घेते जरा, म्हणजे पुन्हा नंतर निवांत जेवण वगैरे झाल्याच्या नंतर राखीचं सेलिब्रेशन करता येईल. त्यासाठी डब्बा घेते परत मी साखर इकडे काढून घेतलेली आहे. पीठ छान भिजले, चपात्या पण आता छान होतात बघा. हे मोदक फास्ट होतात, असेच करते मी हातानंच पटपट. मीडियम साईजचे, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, तर असे करून घेते मी.
सकाळपासून मी ब्लॉग शूट केलेला नाही ॲक्च्युली. म्हटलं संध्याकाळी आज स्पेशल आहे, म्हणजे हेच संकष्ट चतुर्थी वगैरे Rakhi celebration, म्हणून म्हटलं मग संध्याकाळीच करावं, त्यामुळे सकाळी काही शूट केलेलं नाही. आणि रोज काय सकाळपासून तेच तेच, म्हणजे सकाळचं रोज नवीन काही नसतं, त्यामुळे मग मी टाळलं जरा सकाळी ब्लॉग शूट करायचं, म्हणून आता सुरुवात केलेली आहे संध्याकाळी. वेदांचं चालू आहे तिकडे, एकटाच खेळतोय आणि एकटाच बोलतोय, त्याला कोणाचीच गरज लागत नाही. तर चला मी मोदक करून घेते आणि दाखवते. तर बघा मध्येच फुलं आले, तर फुलं आणायला गेले होते मी आणि गुलाबाचे फुलं आणलेले आहेत मी, मस्त बघा फ्रेश. आता पूजा वगैरे असते आणि आज संध्याकाळी पण पूजा करायची आहे, त्यामुळे फुलं लागतील. हो माय गॉड, खूप फास्ट आले. इकडे मी भात आणि इकडे वांग्याची भाजी चालू होती माझी, त्याच्यामुळे लवकर आले. आणि पूजा करायला मला फुलं असल्याशिवाय पूजाच करू वाटत नाही, त्यामुळे आणलेले आहेत. आणि 30 रुपये पाव किलो असे भेटले, तर अर्धा किलो आणलेत मी. आता फ्रीजमध्ये बऱ्याच दिवस टिकतात हे. मोदक पण अर्धेच राहिलेत. चला आता मोदक करून घेते, ह्याला फ्रीजमध्ये ठेवते. बघा मोदक बनवले होते आणि अर्धे तर ह्या लेकरांनी संपून टाकले दोघा जणांनी मिळून, आणि आता एवढेच राहिलेत. तर ठीक आहे, खाऊ जात, मुलांमध्ये पण देवच असतो, तर त्यामुळे मी पण त्यांना खाऊ दिले. आणि इकडे आहे वांग्याची भाजी बनवलेली बघा मस्त, चपात्या पण झाल्यात. आणि इकडे आहे जीरा राईस. सो असा माझा स्वयंपाक झालेला आहे. तर आता फक्त भांडे राहिले थोडेसे आणि किचन क्लीन करायचं बाकी आहे. तर मग बाकीचं माझं किचनमधलं सगळं काम झालेलं असेल. आता पाणी गेलंय, त्यामुळे मी थांबते थोडं, वेट करते पाणी येईपर्यंत आणि नंतर पुन्हा क्लिनिंग करून घेते, झाडून घ्यायचं आहे. मग बाकीचे कामं संध्याकाळी नंतर हे आल्याच्या नंतर. सो चला करून घेते. दूध मी मगाशी गरम करून ठेवलेलं आहे आणि आता थंड झालंय. फ्रीजमध्ये ठेवते. वेदांत फ्रीज उघड रे, हळूच हळूच. हां सर, हां
What do you preparing?
हां.
What is that?
Which one?
No, my time.
Yes.
खेळतायत बघा हे इकडे दोघे जण खिडकीमध्ये.
I want burger and pizza too. Give me money. They don't.
Burger and pizza is not good for health.
Yes, you should prepare home.
हा, homemade is good.
Mummy, नकली पिझ्झा आम्ही बनवायला.
हा. <laughs> बरं.
नकली पिझ्झा.
बरं.
No, it's not good for.
कुठं भेटली पण? आ काय जरा जास्त तरी आणायची की. काय 21 करा मोजून. ताट देऊ का ठेवाय? मग कुठं ठेवणार आहेत? आ त्यांना पण ते आवडलं माहिती का? हा. धरा चहा. म्हणजे त्या साबुदाण्यापेक्षा ते तर छान आहे म्हणल्या ती पण. एक तयार झाली मस्त, आता दुसरी. झाला का होमवर्क? ठेवून दे बॅग मध्ये ती बुक तुझी.
होमवर्कच नाही झाला.
मग करून घे पटकन आणि ठेव. तर इकडे बघा ह्यांचं चालू आहे जप करणं. प्रत्येक गुरुवारी ह्यांचं चालू असतं, म्हणजे करतात. तर कोणी कोणी माळीने करतं, 108 असं काहीतरी, मला हे प्रॉपर माहिती नाही. पण हे काय करतात, लिहितात. आपल्याला जेवढं लिहायचं तेवढं पेजवर लिहायचं, म्हणजे स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं. तर ते तसंच करतात प्रत्येक गुरुवारी आणि करत असतात. आणि इथे बघा वेदांत कसा बसलेला आहे, कारण राखी बांधायची आहे त्याला, त्यामुळे बराच वेळ झाला वेट करतोय. मला वेळ लागला ताट तयार करण्यासाठी त्यामुळे. आणि बघा दिवे खूप मोठे झालेत, म्हणजे मोठे नाही ॲक्च्युली, त्या दिव्यामध्ये तेल जरा भरपूर लागतं. आणि वाती मला म्हणजे ॲक्च्युली 5 मिनिटासाठी दिवे लावायचे होते, मी असा विचार केला मग तेल थोडंसंच टाकावं, जास्त नाही टाकायचं. त्यामुळे मग मी थोडं थोडं तेल टाकलं होतं दिव्यामध्ये, पण ते वाती पटकन जळायला लागल्या, कारण तेल एकदम खाली आणि वाती वर झाल्या होत्या त्यामुळे. तर म्हणून मला वेळ लागला वातींना सेट करायला. आणि फायनली सुरुवात केलेली आहे आणि ह्यांचं फोटो काढणं चालू आहे. तर बघा वेदांचं चालू आहे, मला ही राखी बांध, ती राखी बांध, पण त्याला ती दुसरी ब्रेसलेट टाईप होती, हुक होता त्या राखीला, ते बांधायला येत नव्हतं, म्हणजे लूज होत होती ती राखी त्यामुळे. तर चालू आहे डाव्या हातात बांधाव की उजव्या हातात बांधावी, त्याचं ते चालू आहे. नंतर मी उजव्या हातात बांध म्हणलं तर त्याच्या उजव्या हातामध्ये ऑलरेडी राखी आहे, त्यामुळे म्हणला तो डाव्याच हातामध्ये बांध, त्याला दोन्ही हातामध्ये दोन राख्या पाहिजेत त्यामुळे. आणि दोऱ्याची बांधली. अगोदर ती ट्राय करून बघितली मी, पण ती काही त्याला बसली नाही, कारण लूजच होत होती हुक असल्यामुळे. पुन्हा मग नंतर दोऱ्याचीच बांधावी लागली मला, पण त्याला ती आवडली होती जास्त. पण गळून पडत होती ती राखी, त्यामुळे मग काय उपयोग आहे बांधून तरी, म्हणून मग ही बांधली मी. आणि त्याचं ताटामध्ये घेताना सुद्धा चालू होतं, साखर घेऊ नको गुलाबजामुन घे असं. पण ह्यांचं चालू होतं गुलाबजामुन नको साखर घे, कारण ह्यांना उपवास होता आणि उपवास सोडायला अजून वेळ होता, म्हणजे चंद्रोदय निघाल्याशिवाय उपवास सोडायला जमत नाही, म्हणून गुलाबजामुन खायला सुद्धा जमला नसता, म्हणून साखर घेतली मी. मग बघा वेदांची फायनली राखी बांधून झालेली आहे आणि मस्त ह्यांनी फोटो काढला आमच्या दोघांचा. तर आता झालं, साखर खाऊ घालते सगळ्यात शेवटी आणि फायनली वेदांची राखी झालेली आहे सेलिब्रेट. आता ह्याचं झालं, आता ह्यांची बारी आहे. आता वेदांत फोटो काढेल आमचे आणि ह्यांनी आतापर्यंत आमच्या दोघांचे काढले, आता वेदांत काढेल. तर बघा ह्यांचं पूर्ण लक्ष मोबाईलमध्येच आहे, फोटोमध्ये. त्याला सांगत आहेत आमचा फोटो काढ म्हणून, आणि डोक्यावर काहीच घेतलेलं नाही, टोपी नाही काही नाही. बघा मी त्यांना म्हटलं कमीत कमी वेदांतकडची तरी टोपी घ्या. ही टोपी आहे ती लहान आहे, वेदांतला येत होती, ह्यांना येणार नाही कारण लहान आहे त्यामुळे. तरी पण त्यांनी बसवली जबरदस्तीनं तशीच. रुमाल पण घेऊ शकले असते पण त्यांच्या लक्षात नाही आणि रुमालही घेतला नाही. तर चला आता ह्यांना पण ओवाळून वगैरे घेते आणि राखी बांधून घेते. आता इथे बघा राख्या तर बांधून झालेल्या आहेत, फोटो पण भरपूर काढलेले आहेत, तरी पण ह्या दोघांना हातांचे फोटो काढायचे आहेत बघा असे. तर चालू आहे ह्यांचं. तर चला जाऊ द्या, त्यांचं काय चालतच राहणार. पण आता मला पूजा करायची होती कारण 8:45 बरोबर झाले होते त्यामुळे, आणि सगळं पूजेचं सामान घेऊन आले. आणि मग अशी तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की ह्यांनी हराळी आणली होती, त्याच्या पेंड्या पण त्यांनीच बांधलेल्या आहेत 21 21 काड्यांच्या. आणि फुलं घेतली मी फ्रीजमधले आणि मोदक घेऊन असं ताट आणलं. आणि नंतर गणपती बाप्पाला वगैरे गंध वगैरे लावून फुलं वगैरे ठेवले दोन्ही पण गणपती बाप्पांना. आणि नंतर सगळ्यात शेवटी मोदक ठेवायचे आणि नंतर आरती करून घ्यायची. तर असं चालू आहे बघा.
आणि हे मध्येच येऊन उभारतायत व्हिडिओच्या समोरच नेमकं. त्यांना सरका म्हटलं एकदा तरी मी, पण त्यांच्या काही लक्षात राहत नाही, तिथेच उभारतात ते. तर आरती केली आम्ही दोघांनी. वेदांचं चालू होतं मोबाईल बघणं तिकडे, आम्ही दोघांनीच करून घेतलं सगळ्यात शेवटी आणि त्याला बोलवलं आरती घ्यायला. तर बघा असं चालू आहे. आणि खूप वेळ उशीर झाला होता, उशीर पण दरवेळेसपेक्षा आता यावेळेस तर लवकर होता चंद्र, नाही तर खूप उशीर असतो केव्हा केव्हा. तर बघा फायनली आरती झाली, देवाला आरती दिली, ह्यांना दिली आणि वेदांतला दिली. नंतर आम्ही नमस्कार करून घेतला देवांनाही आणि दोघांनीही. आणि सगळ्यात फायनली जेवायला बसायचं होतं आम्हाला आता. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो, म्हणजे उपवास सोडतो. आणि नंतर बाकीचं माझं सगळं आवरलेलं आहे. किचन वटा वगैरे मी मग अशी साफ करून घेतलेला आहे. आणि गुलाबजामुनचं घ्यायचं राहिलं होतं तर त्यांना ह्यांना सांगितलं मी घ्या म्हणून, तर ह्यांनी घेतलेलं आहे. आणि मी आता सगळ्यांना वाढून घेते आणि जेवण करतात. तर मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.